कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा. शेती महामंडळ कामगारांच्या मागण्या महसूल मंत्र्यांबरोबर बैठक घेऊन मार्गी लावू, हर्षवर्धन पाटील. अंकिता पाटील ठाकरे यांची उपोषणस्थळी भेट. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. शेती महामंडळाच्या कामगारांना राहण्यासाठी 2 गुंठे जागा व नवीन घराच्या मागणीवर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर तात्काळ बैठक घेऊन सर्व मागण्यांवर सकारात्मक तोडगा काढून प्रश्न मार्गी लावू, अशी ग्वाही राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी शनिवारी दिनांक 20 जुलै रोजी दिली. वालचंदनगर येथे शेती महामंडळाच्या कामगारांच्या जागा व घराच्या मागणीसंदर्भात दिनांक 18 जुलैपासून बेमुदत उपोषणास बसलेल्या घनश्याम निंबाळकर, हर्षवर्धन गायकवाड, प्रकाश धांडोरे, अतुल बनसोडे या सामाजिक कार्यकर्त्यांची व शेती महामंडळाच्या कामगारांच्या कुटुंबियाची पुणे जिल्हा भारतीय युवा मोर्चाच्या अध्यक्षा अंकिता पाटील ठाकरे यांनी उपोषणस्थळी शनिवार दिनांक 20 जुलै रोजी भेट देऊन त्यांच्या मागण्यांवर चर्चा केली. सदर प्रसंगी हर्षवर्धन पाटील यांनी उपोषणकर्त्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. हर्षवर्धन पाटील पुढे म्हणाले की, शेती महामंडळाच्या कामगारांचे अनेक प्रश्न गेली 30 वर्षामध्ये सोडवण्यासाठी मी सहकार्य केले आहे. आताही शेती महामंडळाच्या कामगारांच्या घराचा प्रश्न सोडवण्यासाठी माझी सहकार्याची भूमिका राहील. त्यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासमवेत बैठक घेऊन सर्व मागण्या निश्चितपणे सोडवण्याचा माझा प्रयत्न राहील. यावेळी अंकिता पाटील ठाकरे यांनी उपोषणकर्त्यांच्या मागण्यांना पाठिंबा व्यक्त केला. याप्रसंगी कर्मयोगी शंकररावजी पाटील कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र गायकवाड, राजेंद्र बोंद्रे, शिवशरण तसेच शेती महामंडळाचे कामगार व कुटुंबातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.